इथे अ, आपल्याकडे प्रोजेक्ट सादर केलेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे संदेश आपल्याला त्यांनी दिलेले आहेत. पाणी अडवलं पाहिजे, पाणी जमिनीमध्ये जिरवलं पाहिजे, वृक्ष लागवड केली पाहिजे, झाडे लावली पाहिजे. त्यानंतर आपल्या घरातले जो कचरा आहे तो कशा पद्धतीने वेगळा केला पाहिजे, त्यामध्ये प्लास्टिकचा कचरा वेगळा झाला, अ, ओला कचरा जो गिला कचरा आहे तो वेगळा करायचा आहे, असे आपल्याला त्यांनी त्याच्यामधून संदेश दिलेला आहे. त्यानंतर जास्तीत जास्त आपण कशा पद्धतीने झाडे लावू शकतो, त्यानंतर पावसाचं जे पाणी पडतं ते पावसाचं पाणी कुठेतरी संकलित करून आणि ते गार्डनसाठी आपण कसं वापरलं पाहिजे, रेन वॉटर हार्वेस्टिंग कसं केलं पाहिजे, याची सगळी <clears throat> माहिती आपल्याला या चार पाच प्रोजेक्टमधून जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या विद्यार्थ्यांनी आपल्याला दिलेली आहे. माझी वसुंधरा अंतर्गत पर्यावरण सेवा योजना या योजनेच्या अंतर्गत आपल्या आपल्या शाळा रजिस्टर केलेल्या आहेत आणि त्यानुसार आपण या पर्या-